सर्वात आधी 67वी राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं जे स्वप्न आहे, मिशन ऑलिम्पिक 2036चा शुभारंभ झाला हेही घोषित करतो. सर्व महाराष्ट्रातले खेळाडू पण और पूरे देश भर से आए हुए सभी खिलाड़ियों का मैं तहे दिल से स्वागत करता हूँ, बहुत बहुत अभिनंदन करता हूँ. खरं म्हणजे सुधीर भाऊ, आपलं नियोजन, आयोजन प्रत्येक कार्यक्रमामध्ये एकदम जसं फिट इंडिया तसं आपलं फिट काम असतं. आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून अनेक आपले महाराष्ट्राची संस्कृती जोपासणारे, वाढवणारे कार्यक्रम आपण आयोजित केले. आणि त्याचबरोबर खेळ क्रीडा मंत्री पण इकडे आहेत, परंतु चंद्रपूरसारख्या अतिशय तालुका पातळीवरच्या स्टेडियममध्ये देशभरातले खेळाडू एकत्र आणण्याची जादू आपण केलेली आहे, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो, आपले अभिनंदन करतो. खरं म्हणजे राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा त्याचं आयोजन करणं एक चॅलेंज असतं आणि आपण नेहमीच अशा प्रकारची आव्हानं पेललेली आहेत. उत्कृष्ट नियोजन आपण प्रत्येक कार्यक्रमाचं केलेलं आहे आणि म्हणून हा राष्ट्रीय स्तरावरचा शालेय मैदानी क्रीडा महोत्सव देखील अतिशय यशस्वी होईल आणि परिपूर्ण होईल आणि या चंद्रपूरचं नाव देशभरामध्ये लोक अभिमानाने घेतल्याशिवाय राहणार नाहीत, अशा प्रकारचा हा कार्यक्रम यशस्वी होईल अशी खात्री मी आपल्याला आणि शुभेच्छा देतो.